Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत पनिशमेंट. आता बघा, पनिशमेंट म्हटलं की तुमच्या डोक्यात आलं असेल की आता मॅडम दंडाचा विचार करणार आहे, म्हणजे शिक्षाविषयक सिद्धांत तुम्ही नीतिशास्त्रामध्ये शिकत असणार आहात आणि त्यानुसारच हे काय असणार आहे, आपला व्हिडिओ असणार आहे. आता बघा, शिक्षा म्हटलं की तुम्ही कुठलं ना कुठला गुन्हा केला असेल तेव्हाच तुम्हाला काय मिळणार आहे, पनिशमेंट मिळणार आहे. एवढं लक्षात आलं तुमच्यावाल्या. आता बघा, हे जे व्यक्ती आहे या मुलाला काय करत आहात, दंड करत आहे, म्हणजे काहीतरी त्यांच्यासोबत बोलत आहे, तुम्ही असं करायला नको होतं, म्हणजे तुला काय करत आहे, पनिशमेंट मिळत असणार आहे. याच प्रकारे आपणही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही ना काही चांगल्या पण गोष्टी करत असतो, काही वाईट गोष्टी करत असतो. चांगल्या गोष्टी केल्या तर कोणीच आपल्याला दंड देणार का नाही, तर वाईट गोष्टी केल्या तर तुम्ही काय करणार आहे, पनिशमेंटचे भागीदारी होणार आहे. तेव्हा तुमच्या लक्षात येते. आणि त्यानुसारच तुम्हाला जर तुम्ही खूपच वाईट जर कृत्य केलं असेल तर तुम्हाला काय करतं, शासनानुसार दंड पण करावा लागत असते. म्हणजे तुम्ही खूप मोठा गुन्हा केला आहे तर तुम्हाला जेलमध्ये पण जावं लागतं. आणि कशानुसार, शासनानुसार, ठीक आहे. म्हणजे आपल्या म्हणून आपण संविधानानुसार जे आपल्याला तुम्ही जो जो गुन्हा करता त्यानुसार तुम्हाला पनिशमेंट मिळत असते. आणि त्यानुसारच ही जो हा सॉरी हा जो व्हिडिओ असणार आहे हा आपला शिक्षाविषयक सिद्धांताचाच असणार आहे, पनिशमेंट ऑफ थेरीचाच असणार आहे. तर चला बघूया या व्हिडिओमध्ये आज आपण फक्त बघणार आहोत त्याची पार्श्वभूमी आणि त्यानंतर बघणार आहोत आपण त्याचे जे तीन सिद्धांत त्यांनी मांडलेले आहे ते काय असणार आहे पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर चला याच्यामध्ये बघणार आहोत आपण शिक्षाविषयक सिद्धांत. आता बघा, Theories of Punishment म्हटलं की शासनाचे समर्थन म्हणजे जस्टिस ऑफ पनिशमेंट, सद्गुणी जीव हा सर्वोच्च म्हणून सर्वसंमत असे जे आत्मकल्याणरूप नैतिक मूल्य त्यांचा साक्षात्करणात सदैव गुंतलेला असतो. पण या जीवनात तो यशस्वी होत असला तरी अगदी हळूहळू काय होतं, यशस्वी होत असतो. आता बघा, हे म्हणतात की कुठलीही जर गोष्ट करायची असेल तर तुम्ही काय करता, एकदमच यशस्वी होता का, डायरेक्ट आपल्या पीक लेवल गाठतात का? नाही, तर तुम्ही काय करतात, हळूहळू हळू काय करता, तुमच्या पीक लेवलवरती पोचत पोचत असतात. तिथे तुम्हाला काय करते, हळूहळू यश मिळत असते, यश तुम्ही संपादन करत असतात. कारण काय, तर त्यांच्या विरोधात उभे राहणारे दुर्गुणी जीव व त्यांना प्राप्त होणारे तत्कालीन यश यांच्यात साठविलेले असते. ते म्हणतात की जे विरोधी जे लोक असतात त्यांना पटकन काय करते, जे दुर्गुणी लोक असतात त्यांना पटकन काय मिळते, यश मिळते. तुम्ही बघितलंच असेल, कारण जे आजूबाजूला कोणी असेल तर तुम्ही बघता की अरे याने व्यक्तीने वेगळ्या मार्गाने कमवलेलं आहे, वेगळ्या मार्गाने अपनवलेला आहे, तरी आज त्याचं काय झालेलं आहे, एवढं मोठी हवेली झालेली, एवढा मोठा बंगला बनलेला आहे. पण जे सद्गुणी लोक असते ते असे करतात का? नाही, तर ते लोक आपल्या हळूहळू मार्गाने चालतात आणि आपले काय करतात, पीक लेवल इथे गाठत असतात, ते यशस्वी होत असतात.
आणि ते म्हणतात की हे तत्कालीन काय आहे, हे सुख आहे, म्हणजे हे प्रॉपर सुख आहे का नाही, तर हे काय तत्कालीन सुख असणार आहे, कमी काळामधलं सुख असणार आहे आणि ते काय असतं, साठवलेले असतात म्हणते. आणि या दुर्गुणी जीवनाचा विरोधच सद स विरोधच सद्गुण संपादनाला व त्याद्वारा घडून येणाऱ्या ध्येयसिद्धीच्या पूर्णतेला विलंब घडविण्यात कारणीभूत ठरतो आणि वास्तविक या संघर्षात शेवटी दुष्प्रवृत्ती व त्याचा आधार घेणारे दुर्गुणी जीव हेच काय होतात, अयशस्वी ठरतात. म्हणजे तुम्हाला सद्गुणी व्यक्तीचं पण इथे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे का, सद्गुणी व्यक्ती आहे आणि हा काय आहे, दुर्गुणी व्यक्ती आहे. याला जरूर लवकरात लवकर यश मिळालं असलेलं तरी पण याचं यश जे आहे ते काय आहे, तात्कालीन स्वरूपाचं असणार आहे. आणि हा जो सद्गुणी व्यक्ती आहे याला जरी उशीर लागत असेल यश मिळायसाठी, ते जर त्याला पीक लेवल गाठायचं असेल, त्याचं यश गाठायचं असेल, तरी त्याला जर वेळ लागत असला तरी तो काय करणार आहे, हळूहळू हळू का बरं होईना तो काय करणार आहे, आपल्या लक्ष्याला इथे गाठणार आहे. आणि म्हणूनच ते काय म्हणतात, जे दुर्गुणी जीव आहे ते काय होणार आहे, आज तुम्हाला यशस्वी झालेले दिसत असले तरी ते काय होणार आहे, अ अपयशी कधी ना कधी होणारच असतात. म्हणतात ना, तुम्ही कष्टाने केलेली जेही कामं असेल, तुमच्या चांगल्या कर्माने केलं असेल किंवा तुम्ही चांगल्या मार्गाने कमवलेला असेल, तर तुम्ही कोण म्हणतात ना, तर कोण कोणाचं मन दुखवून जे काम करत नाही, तर त्यांना आज जरी ते खस्तीमध्ये असतात पण ते कुठे ना कुठे आपल्या म मंजिलपर्यंत पोचूनच जातात. पण जे लोक दुसऱ्यांना दुखवून, दुसऱ्यांचं हिरवून, दुसऱ्यांचं हिसकवून जे लोक आज तुम्हाला यशस्वी दिसत असेल, आज ते चांगल्या मोठ्या लेवलमध्ये दिसत असेल, पण कधी ना कधी ते तुम्हाला खाली जमिनीमध्ये आढळताना दिसतेच. आणि म्हणूनच हे जे दुर्गुणी व्यक्ती आहे कधी ना कधी त्यांना अयशाचा सामना पण करावा लागत असतो, असे कोण म्हणतात, शिक्षा विषयक सिद्धांतामध्ये इथे आपल्याला सांगितलेलं असणार आहे. ठीक आहे. आता या दुर्वर्तनामुळे दुर्गुण दुर्गुणी जीवनाचे अधःपतन होत जाऊन शेवटी तो वि विवेकाला पूर्णतः मुकतो आणि अंतरात्म्याची ओळख विसरतो. आणि या दुर्गुणी जीवनाच्या दुष् दुष्कृत्यामुळे सद्गुणी जीव जरी पीडित होत असेल तरी ते बाह्यतः पीडित होत असतात. आता बघा, पहिले सांगितलं की दुर्गुणी व्यक्ती आणि सगुणी जो व्यक्ती आहे, जरी तुम्हाला हा जो दुर्गुणी व्यक्ती समोर जाताना दिसत आहे आणि याला सगळ्याच गोष्टी तुम्हाला अवेलेबल दिसत आहे, पण हा जो सद्गुणी व्यक्ती आहे याचं जरी जीव पीडित असला तरी तो काय आहे, बाह्य जीवानी तो काय आहे, सुदृढ झालेला आहे. म्हणजे त्यांचं जे अंतर्मन असते ते काय असते, पूर्ण प्युअर असते. त्याला माहिती आहे मी कुठल्याच प्रकारचे वाईट कर्म केलेले नाही आहे, तर मला कोणाची पण भीती असणार आहे का नाही. आणि म्हणून जो हा दुर्गुणी व्यक्ती आहे याला जरी वाटत असले की मी खूप मोठा लेवल गाठलेला आहे, मी खूप चांगला आहे, तरी तो काय करते, दुर्गुणी व्यक्तीकडे त्याची अयशस्वी काय असते, आंतरिक आत्म्याची त्याची जी ओळख असते ती काय असते, वाईटच असते, असं कोण म्हणतात, पनिशमेंट थेअरीमध्ये इथे सांगितलेली असणार आहे.
ठीक आहे. आता या दुर्गुण दुष्कृत्यामुळे दुर्गुणी जीवनाचे मानसिक अधपतन होत होत शेवटी विवेकाची हानी झाल्यामुळे जीवनाच्या खऱ्या प्रकाशाला व सात्विक वृत्तीपासून प्राप्त होणाऱ्या निरसल व सात्विक समाधानाला सर्वस्वी पारखा होत असतो. म्हणजेच त्याला बाह्य शासन न कर करताही तो अशा रीतीने स्वभावतः तो काय तो पीडित होतो. म्हणजे बघा, ते म्हणतात की याच्यामध्ये त्याला बाह्य शासन करायची आवश्यकता आहे का? नाही, त्याला बाह्य शासन करायची गरज नाही, त्याला पनिशमेंट द्यायची नाही आहे. तर त्याचे जे त्यांनी कर्म केलेले आहे तेच त्याला काय करणार आहे, पनिशमेंट देणार आहे. ते म्हणतात ना, राईट लेफ्ट हँडने केलेलं काम राईट हँडला माहीत होऊ देता कामा नये. म्हणजे ते तुम्ही जे चांगलं काम केलेलं आहे ते तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. जे वाईट काम करतात ते लोकं म्हणतात की अरे मी हे केलं, मी ते केलं, बरोबर आहे. म्हणून ते काय म्हणतात, त्यांचं जे अंतर्मन आहे त्यांनाच खात असते. एखाद्या वेळेस तुम्ही एखादी चोरी केली असेल कोणाची पण, ठीक आहे, किंवा चोरून काहीतरी काम केलं असेल आणि त्या व्यक्तीला माहीत पडलं की या व्यक्तीने हे केलेलं आहे, तर तुम्हाला काय करते, तुमचं अंतर्मन खातं की नाही मी हे काम केलेलं आहे आणि मला काय करणार आहे, हा व्यक्तीला समजलेलं आहे की मी घाणेरडं काम केलेलं आहे, मी वाईट काम केलेलं आहे, तर आता मला काय करतं, माझं अंतर्मनच इथे खात असते. म्हणून ते म्हणतात की याला पनिशमेंट करायची गरज नाही आहे, हा स्वतःच काय होत आहे, आतमधनं तो खंगलून जात आहे. आपण म्हणतो ना, ज्याचं कर्माचं फळ यालाच भोगावे लागणार, असं म्हणतो ना कधी कधी, जाऊ दे ना, याने काय जे केलेलं आहे ते त्यालाच पनिशमेंट मिळणार आहे, देव देऊन दे, निसर्ग देऊन देऊन, आपण असं म्हणतो आणि ते तसंच होते. आणि म्हणूनच ते म्हणतात की जेव्हा पनिशमेंटचा जेव्हा विचार आला, जेव्हा दुर्गुणी लोकांचा विचार आला, ते म्हणतात की यांना बाह्य द्यायची गरज नाही आहे, हे काय करणार आहे, याचे कर्म जसे आहे तसेच त्याला काय मिळणार आहे, दंड देणार आहे, असं कोण म्हणतं, पनिशमेंट थिअरीमध्ये इथे सांगितलेलं असणार आहे. तर नंतर बघूया आपण, वर स्पष्ट केल्याप्रमाणे दुर्गुणी जीव स्वतःच स्वतःकडून दंडित होत असतो. आताच बघितलं मी, तेच सांगितलं की जो दुर्गुणी व्यक्ती आहे त्याने माहिती आहे मी हे चोरी केलेली आहे, मला काहीतरी इथे काय काय करणार आहे, मी स्वतःच काय ते अंतर्मनातून म्हणतात ना, जर चांगलं असेल तर तुम्हाला भ्यायची गरज नाही आहे, पण तुमचं जर अंतर्मन आहे, तुम्हाला माहिती आहे मी हा वाईट काम केलेलं आहे, हे दुर्गुण केलेलं आहे, मी आता हे काय करणार आहे, स्वतः स्वतःमध्ये तो काय करतो खचत जात असते, त्याचं मन काय असते स्वतःला स्वतःच खात असते. म्हणून पनिशमेंट थिअरीमध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे की तो स्वतः स्वतःकडून दंडित होत असतो, त्याला दंड देण्याची गरज आहे का नाही. ते म्हणतात ना, तो याला क-, काळ जे आहे ते पाहत बसेल, यांनी जे केलेलं आहे वाईट काम. म्हणून ते म्हणतात ना, काही लोकं बघा, आपण जेव्हा सिरियल वगैरे बघत असतो, मुलाचं लग्न किंवा मुलींचं जे आपण लग्न वगैरे झालेलं असते तर ते काय करते, आई आपल्या आई वडिलांना काय करते, वृद्धाश्रमामध्ये पाठवून देतात, हो ना. मग वृद्धाश्रमामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना मग त्यांचे जेव्हा मुलं होतात तर ते म्हणतात, अरे तुम्ही पण तर माझ्या आजी आजोबासोबत असंच केलं होतं, तर त्याची पनिशमेंटची ते काय असणार आहे ते तुम्हाला देव देणार आहे, हो की नाही. म्हणजे तुम्हाला पण काय करणार आहे, माझ्या आजी आजोबासारखे तुम्हाला पण वृद्धाश्रमामध्ये जावं लागणार आहे. तर म्हणजे हे जे जे आपली थेअरी आहे किंवा जे सिद्धांत दिलेले आहे हे आपल्या पुस्तकामध्येच नाही आहे, तर आपण तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये पण बघत असता की आज आपण आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये टाकत असतो, पण एक वेळ अशी येते की तुम्हाला पण वृद्धाश्रमाचा दरवाजा पाहावं लागत असते आणि त्याची जी थेअरी आहे ते तुम्हाला इथे पूर्ण प्युअर इथे बसत असते आहे. ठीक आहे. आणि म्हणूनच त्याला दंड द्यायची गरज आहे का नाही, तर त्याला दंड कोण देते, निसर्गच देत असते. आणि विधान जर मान्य केले तर त्या दुर् दु दुर्गुणी जीवाला बाह्य शासनाची आवश्यकता काय, तर असा प्रश्न उपस्थित होणे स्वाभाविक आहे. तरी पण सद्गुणाचे रोपटे जो जोपर्यंत स्थिर व सबळ अशा वृक्षात रूपांतरित होत नाही तोवर त्याचे संरक्षण करणे व त्या रोपट्याला कीड लावणाऱ्या रोगजंतूंना नष्ट करणे हे नीतिशास्त्राचे काय आहे, दुय्यम उद्दिष्ट आहे. म्हणजे बघा, तुम्ही एखादं रोपटं लावलेलं आहे, एखादी बीज लावलेली असणार आहे, तर त्याचं काय असणार आहे, त्याचं संरक्षण करण्याचं तुमचं काम इथे असणार आहे. तर त्याला कीडपासून काय करायचं आहे, वाचवायचं काम आहे, तिला कीड लागता कामा नये हे तुमचं काय सांगत आहे, नीतिशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि ही जी उद्दिष्ट आहे हे काय आहे, तुम्हाला प्रॉपर तरीकेनं मान्य करावी लागणार आहे. आणि त्यामुळे सद्गुणी जीवनाचे व त्यांच्याद्वारा सद्गुणांचेच संरक्षण होते असे नसून व त्याद्वारा सद्गुणी जीवालाच तेवढे सहाय्य मिळत नसून दुर्गुणी जीव ज्या दुष्ट दुष्ट प्रवृत्तीमुळे दुर्गुणी म्हणून संबोधल्या जाते त्या दुष्ट प्रवृत्तीलाच आळा घालण्यासाठी त्या दुर्गुणी जीवा त्या दुर्गुणी जीवांनाही नैतिकदृष्ट्या सहाय्य मिळते. म्हणजे असं जरुरी नाही का तो दुर्गुणी आहे आणि त्याला आपण पनिशमेंट दिली पाहिजे असं नसते. हे म्हणतात की नीतिशास्त्रामध्ये याचं असं काम नाही आहे. तुमचं राईट काय आहे, रॉंग काय आहे, योग्य काय अयोग्य पाहण्याचं काम कोण करते, नीतीशास्त्र करते. म्हणून ते दुष्ट प्रवृत्तीला दुर्गुणी म्हणून संबोधला जातो. पण या दुर्गु दुष्ट प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी दुर्गुणी जीवालाही नैतिकदृष्ट्या काय करावं लागत असते, आपल्या याच्यामध्ये सहाय्य करावं लागत असते, असं कोण म्हणतात, नीतीशास्त्र इथे आपल्याला म्हणत आहेत. ठीक आहे. आता नंतर बघूया, नसते तर वृ वृत्ती वाईट असते, त्यामुळे वाईट वृत्ती नष्ट झाल्यामुळे दुर्गुणी व्यक्ती सुद्धा चांगल्या विचारांची बनणे ब बनणे अगदी स सहज शक्य असते. आता ते काय म्हणतात, जरुरी नाही आहे. जसं गांधीजींनी सांगितलेलं आहे की वाय वाईट आहे म्हणून त्याला वाईट म्हणून टाकू नका. ठीक आहे. तर ते म्हणतात की दुर्गुणी व्यक्तीला जर चांगले विचार सांगितले, आचार सांगितले, तोही काय होणार आहे, सद्गुणी होणार आहे. तो सुद्धा काय करणार आहे, चांगले विचार इथे त्याला सांगितले तर तोही सद्गुणी मार्गानुसारच चालणार आहे. त्याचं दुर्गुण जे आहे ते आंतरिक असणार आहे, पण ते त्या त्याला जर चांगला वळण मिळालं, चांगला मार्ग मिळाला तर तोही चांगलं बनणार आहे, असं कोण म्हणतात, नीतिशास्त्र सांगितलेलं असणार आहे.
आणि म्हणूनच अगदी सहज सहज शक्य असते त्याप्रमाणे शासन करण्याच्या कल्पनेमागे दुर्गुणी जीवनाला नीतिनियमांचे सार्वभौमत्व व प्रतिष्ठा काय आहे याची जाणीवच नव्हे महती पटावी हे सुद्धा याचे काय आहे उद्दिष्ट असणार आहेत. नंतर आहे याप्रमाणे सद्गुणी जीवनाच्या संरक्षणाकरिता दुर्गुणी जीवनाला जीवनाला दुष्ट प्रवृत्तीपासून परावृत्त करून खऱ्या मान मानवानेच दर्शन घडवून देण्याकरिता नीतिनियमाची इथे पराकाष्ठा कायम करण्याकरिता दुर्गुणी जीवनाला शासन करणे किंवा न्याय व समर्थन ठेवणे याचाच शासनाचे नैतिक सामर्थ्य म्हणजे moral justification of a punishment इथे सांगितलेली असणार आहेत. आणि त्यानुसारच वरील समर्थानुसार गुन्हेगारांना शासन करावे हे सुद्धा सिद्धांत झाल्यानंतर ते शासन कोणत्या तत्वानुसार करावे तर हाही महत्त्वाचा इथे प्रश्न उपस्थित होत असते आणि ते क्रमाक्रमाने इथे सांगितलेलं असणार आहे. आणि म्हणून या दृष्टीने या प्रश्नाचा विचार करण्याकरता निरनिराळ्या पदांचे स्वरूप इथे आपल्याला तपासायचे आहे आणि ते विचार आपल्याला पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघायचं असणार आहे. म्हणजे नीतिशास्त्रामध्ये दुष्ट प्रवृत्तीला मान्यता देऊन सुद्धा त्याला चांगल्या प्रवृत्तीकडे कसं काय वळवायचं आहे हे शासनाने इथे आपल्याला सांगितलेलं आहे. गुन्हेगारी गुन्हेगार हा स्वतः मूळतः गुन्हेगार करतो का? नाही, तर त्याला परिस्थिती गुन्हेगार ठरवत असते. आणि म्हणूनच शासनाचे नैतिक सामर्थ्य काय आहे, मोरल जस्टिफिकेशन ऑफ पनिशमेंट काय आहे हे आपण पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.